आज तुम्ही जिथं बसले ही जागा कोणाची आहे? इथं आज जिथं आपण सर्व शेतकरी बांधव बसलोय ही जागा कोणाची आहे मला सांगा उत्तर देऊन. आपली शेतकऱ्यांची जागा आहे. कोणाची आहे? आपली जागा आहे, आपली शेतकऱ्यांची, आपल्या मालकीची. आपण जे काबाड कष्ट करून आपल्या शेताचा जो माल कष्ट करून आणतो तो इथं कृषी उत्पन्न बाजार समितीत आणतो. त्याच्यानंतर आपल्या मालाला इथं चांगल्या प्रतीचा दर मिळावा यासाठी हे आपल्या बापदादांप्रमाणे राहायचं. एक एक करून अशा जागा आपल्या मार्केट कमिटीच्या यांनी हडपत जायच्या. हे तुम्हाला चालेल का? ही चर्चा शेतकऱ्यांसाठी झालीच पाहिजे. मित्र हो, आज तर मी म्हणतो आप्पासाहेबांना की आप्पासाहेब, आम्ही शेतकरी बांधव सर्व एक असा ठराव करतो आज की ही जागा कोर्ट कचेरीची काय असेल ते आम्हाला माहीत नाही. जर ही जागेवर त्या व्यापाऱ्याचं ते काय कोर्ट कचेरी काय करायचं करा, मात्र ज्या दिवशी ही जागा त्या व्यापाऱ्यांच्या ताब्यात गेली तर आम्ही शेतकरी बांधव त्यांचा मुर्दा पाडल्याशिवाय राहणार नाही. ही जागा आपल्या शेतकऱ्यांची जागा आहे. मित्र हो, पण आतापर्यंतचा आपण असं दृष्टीनुसार जास्त काही बोलायचं नाही सांगितलं, पण थोडं बोलतो. मित्र हो, आपण सर्व शेतकरी कुटुंबातले लोक, आपण इथं निश्चिंत बसलोय कारण आपला सालदार चांगला आहे जो वारमा काम करणार. तसा आपल्याला पाचोरा भडगाव तालुक्यावाल्यांना एक पक्का आणि मजबूत भेटेल. तो पाणी बी आणस, रस्ता बी आणस, सर्व विकास करस, आपल्या कुठेच देखाना काम ठेवत नाही. आपल्या मनाला विचार करा, आपल्याला कोणी काल कोणी काही सांगतं, कोणी काही सांगतं, आपल्या छातीवर ठेवून विचार करा. या पाचोरा आणि भडगाव तालुक्याचा जेवढा विकास आदरणीय किशोर आप्पांनी केला तेवढा कोणी केला आहे का? मग कसा न कोण आणि कसा न कोण, ओनली वन किशोर आप्पा. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र.